अक्कलकोटचे विद्यमान आमदार तथा भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी सलग दुसऱ्यांदा विजय संपादित करत काँग्रेसचे सिद्धाराम म्हेत्रे यांचा तब्बल 50 हजाराच्या मताधिक्यानं दारुण पराभव केलाय.
अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार सचिन कल्याणशेट्टी यांना भाजपनं उमेदवारी दिली होती, तर दुसरीकडे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांना काँग्रेसकडून उतरवण्यात आलं होतं. लोकसभा निवडणुकीनंतर अक्कलकोट तालुक्यात झालेलं वातावरण पाहता भाजपला ही निवडणूक सोपी नव्हती, परंतु आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी मागील 6 महिन्यात केलेलं नियोजन आणि सर्व समाजांमध्ये ठेवलेला संपर्क हे या विजयाचं श्रेय म्हणावं लागेल. काँग्रेसचे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी 6व्यांदा विधानसभा निवडणूक लढवली. या निवडणुकीत प्रतिस्पर्धी विरोधक असलेले माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांनी सिद्धाराम म्हेत्रे यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळं यंदा म्हेत्रे हे बाजी मारतील अशी चर्चा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमधून होती. त्या पद्धतीनं मतदान झाल्याचं पाहायला मिळालं, पण काँग्रेसला मतदारांनी साफ झिडकारल्याचं चित्र मतमोजणीमध्ये दिसून आलं. दरम्यान आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी मागील 5 वर्षात अक्कलकोटमध्ये विकासाला महत्त्व देत तालुक्यात गावोगावी निधी खेचून आणला. तालुक्यातील रस्ते, सभामंडप, मुस्लिम समाज, आंबेडकरी समाज, लिंगायत समाज, धनगर समाज, मराठा समाज, बंजारा समाज या सर्वांना सोबत घेऊन प्रत्येक गावात विकासाचा मोठा निधी दिला होता. तसंच शेवटच्या क्षणी आनंद तानवडे आणि सचिन कल्याणशेट्टी यांच्यात मनोमिलन झाल्यानं त्याचाही बराच फायदा भाजपला झाला. निवडणुकीत अक्कलकोटकरांनी सचिन कल्याणशेट्टी यांना भरभरून मतं दिली. सन 2019च्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीत त्यांना तब्बल 15 हजाराहून अधिक मतं जादा मिळाली. देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय निकटवर्तीय म्हणून आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्याकडे पाहिलं जातं. विजयानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनीही कार्यकर्त्यांना प्रतिसाद देत या विजयी मिरवणुकीत सहभाग नोंदवत त्यांचे सर्व बंधू आणि चिरंजीव यांनी देखील मिरवणुकीत सहभाग नोंदवला. दरम्यान विजयानंतर प्रतिक्रिया व्यक्त करताना नूतन आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी अक्कलकोट तालुक्याच्या सर्वांगीण विकासाकडे आपला कल राहणार असल्याचं सांगितलं.
या विजयाचं सगळं श्रेय जे कार्यकर्ते अहोरात्र त्या 2 महिने कष्ट केले त्यांच्या हा कष्ट आहे. महायुतीने जी विकास कामं या 2.5 वर्षात केली, विशेषतः अक्कलकोट शहरामध्ये, अक्कलकोट विधानसभेमध्ये सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न 2.5 वर्षात माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली करण्याचा प्रयत्न केला.
ही जनता खोट्या आरोपांना नाकारली आणि जनता विकासाच्या पाठीशी राहिली आणि अक्कलकोट विधानसभेमध्ये एक रेकॉर्ड ब्रेक मताधिक्य मला दिलं. मी अक्कलकोट विधानसभेतील जनतेचं खूप खूप आभारी आहे.
दरम्यान आता मंत्रिमंडळात आमदार सचिन कल्याणशेट्टी यांना स्थान मिळणार का, याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत.